नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय विशेषतः अपार्टमेंटसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आणि ती म्हणजे apartment कायद्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर बदल करण्याच्या संदर्भामध्ये राज्य शासनानं एक समिती गठीत केलेली आहे. गेल्या दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून मी लक्षवेधी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला होता. शेवटच्या दिवशी ती लक्षवेधी चर्चेला म्हणजे कामकाजात आली, मात्र चर्चेला आली नाही. मात्र आमदार साहेबांनी मंत्री महोदयांची चर्चा करून या संदर्भामध्ये एक समिती गठीत करण्याचं आश्वासन मंत्री महोदयांनी आमदार साहेबांना दिलं होतं आणि त्यातून जवळपास सहा महिन्याच्या अथक पाठपुराव्यानंतर सात जून दोन हजार तेवीस रोजी हे परिपत्रक काढण्यात आलं आणि या परिपत्रकानुसार सहकार आयुक्त मान्य सहकार आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये नोंदणी महानिरीक्षक आहेत, पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत, भूमी अधीक्ष अधीक्षक भूमी अभिलेख पुणे आहेत, सहसचिव विधी गृहनिर्माण विभाग मंत्रालय, अप्पर निबंधक सहकारी संस्था प्रशासन आणि अव्वर सचिव गृहनिर्माण संस्था, त्यासह कक्ष अधिकारी गृहनिर्माण विभाग, सहकार विभागात सध्या कार्यरत असलेले यापूर्वी काम केलेले विभागीय सहनिबंधक आणि विश्व मालकाच्या संघटनेतील पदाधिकारी अशी दहा सदस्यांची ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. गेल्या नागपूर अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला, लक्षवेधी उपस्थित केली, त्यावेळेस साशंकता होती की याच्यामध्ये किती यश येतं आहे किंवा नाही, कारण गेले सात आठ वर्ष आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय की हा मुद जो apartment धारकांचा विषय आहे तो मार्गी लागावा. apartment धारकांच्या अनेक समस्या आहेत, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता, ज्याच्यामध्ये apartment आणि सहकारी संस्था यांच्यातला फरक मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळेल. तर apartment आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये किती तफावत आहे याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो, खूप खोलवरती माहिती देत नाही. apartment कायद्यामध्ये केवळ अठ्ठावीस कलम आहेत, सहकार कायद्यामध्ये एकशे सदुसष्ट एकशे सदुसष्ट कलम आहेत. सहकार नियम जे आहेत, सहकारी संस्थांसाठी जे नियम आहेत ते पंच्याऐंशी नियम आहेत आणि अपार्टमेंटसाठी नियम फक्त नऊ आहेत. सहकारी गृहनिर्माण संस्थांचे उपविधी जर बघाल तर एकशे पंच्याहत्तर उपविधी आहेत आणि अपार्टमेंटसाठी उपविधींची संख्या फक्त छप्पन्न आहे, जे मॉडेल बनवलेले आहेत, मॉडेल बायलॉज बनवलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि निवडणुकीच्या नियमांचा जर विचार केला तर निवडणुकीच्या नियमावरती राज्य शासनाचं कुठलंही नियंत्रण नाही अपार्टमेंटमध्ये. सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी एक नियम नियमावली बनवलेली आहे दोन हजार चार चौदा साली आणि त्या नियमावलीमध्ये पंच्याहत्तर नियम आहेत, पंच्याहत्तर शहात्तर नियम आहेत.
आणि अपार्टमेंटमध्ये केवळ अपार्टमेंटचे जे कंडोमिनियम आहे त्याच्यामध्ये केवळ तीन उपविधीमध्ये त्याचा उल्लेख आहे. इतकी मोठी प्रचंड तफावत जी आहे ती अपार्टमेंटमध्ये आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये आहे. त्याचबरोबर अपार्टमेंटचा गैरफायदा, अपार्टमेंटमधल्या तरतुदींचा गैरफायदा आज बिल्डर जे आहेत ते प्रचंड प्रमाणावरती घेत आहेत, त्यालाही आळा बसला पाहिजे, याच्यासाठीही प्रयत्न आहे. या समितीमध्ये जे काही इनपुट्स द्यावे लागणार आहेत, जी काही माहिती द्यावी लागणार आहे, ती सहपुरावा आम्ही एक अहवाल बनवून या समितीला सादर करणार आहोत. या समितीमध्ये जर सदस्यत्वाची संधी मिळाली तर अधिक चांगल्या प्रकारे बाजू मांडता येईल, त्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं वेश्म मालकांच्या संदर्भातली ही जी काही नवीन समिती स्थापन गठीत केलेली आहे त्या समितीचा अहवाल राज्य शासनाला लवकरात लवकर जावा याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा मी स्वतः घेणार आहे, डिअर सोसायटीच्या माध्यमातून घेणार आहे. आणि अपार्टमेंट कायद्यामध्ये ज्या सुधारणा अपेक्षित आहेत त्या लवकरात लवकर व्हाव्यात यासाठी हा प्रयत्न मी करणार आहे. मंडळी, अद्यापपर्यंत तुम्ही जर Dear Society channel subscribe केलं नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवली नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या अपार्टमेंट, सहकारी गृहनिर्माण संस्था आणि जमिनीच्या संदर्भातली विविध अतिशय उपयोगी माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रयत्न आहे. तर नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.